हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते तुमचं My Life या चॅनलवर. तर आज आहे दीप अमावस्या आणि फ्रेंडशिप डे, तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आत्ताच माझी दिव्याची पूजा ते झालेली आहे आणि फ्रेंडशिप डे आणि दीप अमावस्या एकाच दिवशी आल्यामुळे आम्ही फ्रेंडशिप डेचं सेलिब्रेशन कालच केलेलं आहे मैत्रिणींनी बाहेर जाऊन. तर मी सर्वांना नाही घेऊ शकत त्यामध्ये, तर थोड्या थोड्या मी क्लिप घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि इथं आलो होतो आम्ही फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन करण्यासाठी. नवीन हॉटेल झालेलं आहे आमच्या जवळच, त्यामुळं त्या हॉटेलमध्ये सर्व मैत्रिणी आम्ही पंधरा सोळा मैत्रिणी गेलो होतो आणि खूप छान अशा रील्स काढल्या, फोटो पण काढले. पण फोटो काढता काढताच पाऊस आला आणि पाऊस आल्यामुळे नंतर आम्ही मग जेवायला बसलोत, कारण पावसामध्ये बाहेर काहीच करता येत नव्हतं. तोपर्यंत जेवण करून घ्यावं म्हणलं. आणि मग नंतर आणि पावसामध्ये लेकरं खूप इकडून तिकडं करू लागले, तर त्यांचे कपडे ओले झाले होते, तरी पण तसेच बसले जेवायला, कारण तिथं काहीच करता येत नव्हतं. आणि हा व्हिडिओ मी दोनदा अपलोड केला यूट्यूबला. पहिल्या वेळेस केला त्यावेळेस म्युझिक टाकली मी बी एन ॲपची, तर कॉपीराईट आलं. भरपूर प्रमाणात मी म्युझिकच टाकली होती, व्हॉइस रेकॉर्डिंग दिली नव्हती. तर लगेच एका मिनटाच्या आत कॉपीराईट आलं, म्हणून मग मी व्हिडिओ डिलीट केला आणि परत थोडीशी म्युझिक कमी केली आणि थोडं रेकॉर्डिंग परत टाकला, तर पण कॉपीराईट आलं, त्या परत मला व्हिडिओ डिलीट करावा लागला. नंतर परत मी व्हॉइस रेकॉर्डिंग देत आहे पूर्ण म्युझिक पण जमत नाही वाटत, कॉपीराईट येत, म्हणून मग पूर्णच मला व्हॉइस रेकॉर्डिंग द्यावा लागणार आहे. आता असं की पाच ते सहा मिनटं काय बोलावं पटकन सुचत नाही, म्हणून मी काही काही व्हिडिओला म्युझिक टाकत असते. तर इथं दुसऱ्या दिवशी होती दीप अमावस्या. दीप अमावस्या आणि फ्रेंडशिप डे एकाच दिवशी होता, पण दीपपूजा करून जाणं व्हायचं नाही म्हणून आम्ही एक दिवस अगोदरच फ्रेंडशिप सेलिब्रेशन त्या दिवशी दीपपूजेची तयारी केली. मी छान असे दिवे ते काढून घासून घेतले आणि पितांबरीने घासून घेतले होते. खूप छान चमकत होते भांडे सगळे. आणि नंतर मग मंदिर ते पुसून घेतलं. तसं तर आपण रोजच पुसून घेत असतो, पण आज दीपपूजा करायची होती, त्यामुळे सगळीकडूनच पुसून व्यवस्थित घेतलं आणि अगोदर देवाची पूजा केली आणि नंतर दीपपूजा केली मी. तर मला एका दादाची कमेंट येत असते सारखीच व्हिडिओला, खूप छान कमेंट असते त्यांची, दीपक बिरारी म्हणून नाव आहे त्यांचं. तर खरंच खूप thank you दादा की तुम्ही प्रत्येक व्हिडिओला लाईक करतात आणि कमेंट पण करतात. बऱ्याच व्हिडिओला कमेंट आहेत तुम, तर मनापासून thank you. आणि आणि आत्तापर्यंत जे काही मी बोलले ते मी दोन वेळेस बोलले, कारण कॉपीराईट आल्यामुळं परत परत मला तेच बोलावं लागत आहे. तर आता मी म्युझिक अजिबात टाकणार नाही याच्यामध्ये, कारण कॉपीराईट सारखंच येत आहे आणि सारखंच मला परत परत तेच तेच बोलावं लागत आहे. त्यामुळं मी पूर्ण व्हिडिओमध्ये आता व्हॉइस रेकॉर्डिंगच टाकणार आहे, कारण कदाचित त्याच गोष्टीमुळं कॉपीराईट येत असेल की मी व्ही एन ॲपची म्युझिक टाकत आहे म्हणूनच. तर आणि व्हिडिओ माझा मी कधीच कोणाला शेअर केलेला नाही, फक्त एकच असा व्हिडिओ आहे शॉर्ट व्हिडिओ माझा की ते त्याला जास्त व्ह्यूज आले होते आणि लाईक पण आलेले आहेत आणि कमेंट पण आहेत त्या शॉर्ट व्हिडिओला. तर मी याच्या अगोदर एक चॅनल ओपन केलं होतं, पण त्या चॅनलची लिंक जी आहे ती मी शेअर केली होती, तर मला ती शेअर करायची नव्हती, पण मी केली, परत वाटायला लागलं उगाच केली म्हणून चॅनल मी डिलीट केला आणि परत हा चॅनल ओपन केला. तर आता याची लिंक मी कधीच कोणाला पाठवलेली नाही, जेवढी जाते तेवढी यूट्यूब मार्फतच गेलेली आहे कोणापर्यंत, मी आणखीन पाठवलेली नाही. तसं तर आई आणि बहिणी भाऊ सगळे मला लिंक मागत असतात सारखीच, पण मी नाही टाकली. आणखीन ज्यावेळेस जाईल त्यावेळेस जाईल, पण असं शेअर नाही करायचा व्हिडिओ. तर आवडल्यास तुम्ही नक्कीच शेअर करत जा आणि लाईक पण करत जा, व्हिडिओला कमेंट करत जा. तर आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे मी फ्रेंडशिप डेच्या काही थोड्याफार क्लिप घेतलेल्या आहेत त्या कशा वाटल्या त्या पण कमेंट करून सांगा. आणि आजची जी दीपपूजा आहे ती पण कशी वाटली ते पण सांगा. तर व्हिडिओमध्ये आता काय बोलावं मला सुचत नाही, म्हणून मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.